लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh Institute of Technology and Research Centre, Vita येथे स्त्री शिक्षण पद्धती राबणाऱ्या क्रांतीवीरांगना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात सौ शोभा मेटकरी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या मनोगतात आजची स्त्री सामर्थ्यवान कशी आहे व प्रत्येक क्षेत्रात स्त्री शक्ती अव्वल स्थानी आहे याविषयी उपस्थित प्राध्यापिकांना व विद्यार्थिनींना वेगवेगळ्या कार्यक्षेत्रात काम करणाऱ्या महिलांची उदाहरणे देऊन स्त्री शक्तीचा जागर केला. त्याचबरोबर विद्यार्थिनींनी आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव डोळ्यासमोर ठेवून शिक्षण क्षेत्रात आपली प्रगती करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. त्याचबरोबर महाविद्यालयाच्या संचालिका कुमारी पूजा पाटील यांच्या मार्गदर्शनाखालीच हा अत्यंत चांगला कार्यक्रम संपन्न केला. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PS Patil उपस्थित होते. त्यांनीही आपल्या मनोगतात विद्यार्थिनींना आपल्या आरोग्य व व्यायामाविषयी सखोल मार्गदर्शन केले. त्याचबरोबर नवनवीन कौशल्य आत्मसात करावीत असा सल्ला दिला. तसेच महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील या नेहमीच अशा कार्यक्रमांसाठी आग्रही असतात आणि आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयात 3 सॅनिटरी पॅड वेडिंग मशीन बसवण्यात आल्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त केले. डिप्लोमा कॉर्डिनेटर प्राध्यापक अमीरकुमार साळुंके यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील तसेच कार्यकारी संचालक PT Patil यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी महाविद्यालयाचे head IQC doctor Arjun Nichal, woman empowerment सेलच्या हेड प्राध्यापिका नीलम थोरात यांच्यासह सर्व महिला प्राध्यापिका व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका वृषाली पाटील यांनी केले. Agrani News, Vita.